Sanej Ayurvedic food supplement and medicine. अंमली पदार्थांची विक्री करण्यासाठी आलेल्या गुन्हेगाराकडून पोलिसांनी 2.5 लाख रुपयांचा 12 किलो गांजा जप्त केलाय. मोबीन अब्दुल रशीद शेख, वयवर्ष 37, राहणार सदर बाजार, सोलापूर असं अटक केलेल्याचं नाव आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अंमली पदार्थ विरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन कुमार नाईक, पोलीस उपनिरीक्षक रामकृष्ण दळवी व त्यांचे सहकारी कोंढवा परिसरात पेट्रोलिंग करत होते. त्यावेळी पोलीस अंमलदार अजिम शेख यांना बातमीदारामार्फत बातमी मिळाली की कोंढवा इथं एकजण गांजा विक्री करता येणार आहे. या माहितीची खात्री करण्यासाठी अंमली पदार्थ विरोधी पथक घटनास्थळी गेले. रस्त्याच्या कडेला थांबलेल्या मोबिन शेख याला ताब्यात घेतले. त्याच्याकडून 2,40,000 रुपयांचा 12 किलो गांजा आणि मोबाईल असा 2.5 लाखांचा माल जप्त केला. कोंढवा पोलीस ठाण्यात त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कामगिरी पोलीस आयुक्त अमितेश कुमार, सह पोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा, अपर पोलीस आयुक्त शैलेश बलकवडे, पोलीस उपायुक्त निखिल पिंगळे, सहाय्यक पोलीस आयुक्त सतीश गोवेकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सुदर्शन गायकवाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन कुमार नाईक, पोलीस उपनिरीक्षक रामकृष्ण दळवी, पोलीस उपनिरीक्षक घुले, पोलीस अंमलदार साहिल शेख, अजिम शेख, योगेश मांढरे, चेतन गायकवाड, संदीप शेळके, संदीप पाटील, नितीन जगदाळे, नीलम पाटील यांनी केली आहे. Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.